तर यावेळी लातूरमधील औसा तांडा इथल्या पाणी टंचाईचं दाहक वास्तव झी चोवीस तासनं दाखवलं. त्यानंतर कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांनी त्याची गंभीर दखल घेतली आणि या गावाचा आढावा घेऊन तात्काळ पाणी पुरवठा करण्याच्या सूचना बनसोडेंनी जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या. झी चोवीस तासनं औसा तांडामधील नागरिक पाण्यासाठी रात्रभर जागत असल्याची बातमी दाखवली होती. औसा तांडा हे बाराशे लोकवस्तीचं गाव आहे. सरकारकडून या गावाला एकही बोर अथवा पाण्याचा टँकर देण्यात आलेला नाही.
औसा तालुक्यामध्ये औसा तांडा आहे, तिथं जवळजवळ चारशे ते पाचशे माझे लमाण समाजचे बांधव त्या ठिकाणी राहतात. मी जिल्हाधिकारी मॅडमशी त्या ठिकाणी मी बोललो, माझे एस डी एम त्या ठिकाणी गेलेले आहेत, जिल्हा परिषदचे अधिकारी त्या ठिकाणी गेलेले आहेत. जर पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात जर तिथलं काही टंचाई असेल किंवा पिण्याचं पाणी नसेल तर तिथं पाणी आम्ही तात्काळ उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.